गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आपण उठलोय. अं, बघू शकता साडेतीन वाजले. आपण चारला जाणार होतो पण जाग आली. आता जाग आली तर म्हणलं आवरून निघावं. आपण आंघोळीला पाणी काढले, आता आंघोळ करूया आणि आवरून निघूया. चला तर मित्रांनो, आता आपण आवरून निघालोय. आज गडबडीमध्ये टिक्का लावायला विसरलोय. आता जरा जरा वेगळं वाटतंय. जीन्स पॅन्ट असेल तर काय वाटत नाही, पण फॉर्मलमध्ये टिक्का जरा लागतो आपल्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यूट्यूब चालू केल्यापासून आपला शेतकरी वर्ग खूप वाढलाय. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचा आता नवीन माल चालू झालाय. तर बरेच शेतकरी आपल्याला माल टाकायसाठी फोन येत आहे, पण काय काय जणांचे आता जे जुने प्लॉट आहेत तर त्यांना म्हणलं ज्यावेळेस तुमचा नवीन प्लॉट चालू होईल त्यावेळेस तुम्ही माल टाका म्हणलं, काय अडचण नाही. मग बघूया आता हळूहळू किती नवीन नवीन शेतकरी आपल्याला ऍड होतात ते. आणि आपण आपल्या चॅनलवर सांगू सुद्धा की बाबा आज कुठल्या शेतकऱ्याचा माल आलाय, कुठला शेतकरी नवीन आहे, त्या शेतकऱ्याचा माल कुठला आहे, लाल गोंडा आहे, पिवळा गोंडा आहे, शेवंती आहे, गुलाब आहे, सगळं आपण ते तुम्हाला सांगूच. आणि हळूहळू आता आपण आपण जरा टाइम मिळाल्यानंतर आपण थोडं दुकानावर लावायला स्टँड वगैरे घ्यायचंय. ते स्टँड वगैरे घेतल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेलिंग दाखवू शकतो मी. तर मित्रांनो, आलो आता आपण मार्केटला, तुम्ही बघू शकता दहा मिनिटात आपण मार्केटला पोहोचलोय. आपण दुकान चालू केलंय आता. हे बघा, हे सुविधा वाईट आणले आपण विकायला, गुलाब आणि आपले घरची शेवंती जरा वल्ली आहे. शेवंती वल्ली असल्यामुळे आपण साठ रुपये काढले. हा विकास आहे. हा मार्केटचा चहा असा खोलायला लागतो बघा. तर मित्रांनो, आता आपला माल संपला आहे, तुम्ही बघू शकता. थोडा गुलाब राहिलाय फक्त आता आपला. हा गिरायकाचा माल आपण भरून ठेवलाय. आता थोड्या वेळाने आपण हिशोबाला बसूया. तर आता आपलं सगळं आवरलं आहे, तुम्ही बघू शकता आपला सगळा हिशोब झालाय. सगळा हिशोब करून आता आपण आवरून दुकान जरा झाडूया. दुकान बघू शकता खूप खराब झालंय. आणि आता चला दुकान झाडू, सगळं बंद करून निघूया आता आपण. तर मित्रांनो, आता आपण निघालोय आणि हिशोब करायला आपल्याला बराच वेळ झाल्यामुळे आपल्याला निघायला सुद्धा उशीर झालाय. आता चला निघूया, चले. तर मित्रांनो, आता आपण मैदानात आलोय, हे बघा. तर मित्रांनो, आजचा पण आपला दिवस संपला आहे. आजचा दिवस आपला चांगला गेला, कारण की आज आपल्या दुकानाला माल पण बराच होता आणि सगळा माल आपला संपला आहे. आणि त्यातल्या त्यात मी सकाळी जसं बोललेलो की आपल्याला यूट्यूबवरनं, म्हणजे जे शेतकरी सोशल मीडियावरनं आपल्याला जे कनेक्ट झाले, त्यातलं पवन नांगरे यांचा आपल्याला आज नवीन गुलाब चालू झाला आहे. हां, पवन नांगरे एक आहे आणि नागेश देशमुख यांचा दोन दिवस झाला आपल्याला गुलाब चालू झालेला आहे. गुलाब आज साठ रुपये खपलेला आहे. लाल पिवळा गोंडा असेल तर साठ रुपये सेलिंग झाला आहे. एक नंबर शेवंती असेल तर एकशे वीस रुपये शंभर रुपये आहे. आपली घरची शेवंती वल्ली असल्यामुळे आपण साठ रुपये दिली आहे ती. आणि तर मित्रांनो, आता आलो आपण घरी. तुम्ही बघू शकता साडेबारा वाजल्यात. साडेबारा वाजता आपण घरी पोचलोय. आज सगळं आपला व्यवस्थित कार्यक्रम झालेला आहे आणि आज जरा झोपूया लवकर, कारण की उद्याचा दिवस हा आपला खूप स्ट्रगलचा राहणार आहे. कारण की उद्या आपल्या दुकानावर बराचसा माल आहे, सातारा लाईनचा माल आहे, प्लस आपल्या सात सांगली लाईनचा पण माल आहे आणि त्याच्यात नाशिकच्या दोन गाड्या आज आपल्या दुकानावर येणार आहेत. नाशिक लाईनसुद्धा आपल्याकडे असते. आपले तिथं बारा महिन्याचे फिक्स शेतकरी आहेत. आपल्याला नाशिक, सातारा आणि सांगली ह्या तीन भागाच्या व्यतिरिक्त आपण माल कुठनं मागवत नाही. आणि आता लय ना काय बोलता, जरा झोपूया, कारण की डोळे असे टोचायला लागलेत, बरेच त्रास होतोय खूप. त्याच्यामुळे चला मित्रांनो, गुड नाईट.